रिपोर्ट कामाचा काय? आणि सोनोग्राफी करण्यासाठी सोय नाही. स्वतःहून जर तुम्ही पाच सोनोग्राफी मागत असाल तर प्रत्येक सोनोग्राफीला हजार रुपये घेतात. मग बाया आणणार कुठून?
अजून आहे बिंदू परंतु ह्याच्याबद्दल जर आपल्याला काय खुलासा किंवा काही स्पष्टीकरण दिलं तर खूप चांगलं होईल.
आहेत, अजून आहेत, पण मी हे
अ, आपल्याकडे सोनोग्राफी चालू होती दर शुक्रवारी आणि हल्ली ते डॉक्टर सोडून गेले, त्यामुळे ते थोडं अ, हे झालंय. पण परत आम्ही प्रयत्न करतो की ते सोनोग्राफी जी शुक्रवारची आपली चालू होती गरोदर मातासाठी, ते परत पुन्हा आपण चालू करू असं.
पण ते पण एकच म्हणजे आठवड्याला फक्त एकच दिवस.
अ, हां, आपल्याकडे सोनोग्राफी मशीन आहे आणि जे डॉक्टर्स आहे ते बाहेरून आपण त्यांना बोलवतो आणि त्यांच्याकडून आपल्याला आठवड्यात एक दिवस मिळतं. पण आम्ही प्रयत्न करतो की त्यांना जास्तीत जास्त आठवड्यात आपण त्यांना बोलवता येईल, जेणेकरून जेवढे आपले गरोदर माता आहेत त्यांना त्याचा लाभ मिळेल.
नाही नाही, हे जे आहे की आपण प्रयत्न करणार आहे, परंतु आपल्या प्रयत्नाला यश मिळेल का?
शंभर टक्केचा प्रयत्न.
पण आतापर्यंत काही प्रयत्नच केला नाही का?
नाही नाही सर, चालूच होतं. हल्ली ते सर सुटले.
सोनोग्राफीसाठी हजार रुपये घेतात. मग सरकारकडून अशी काही योजना नाही का, त्या सरकार ते सोनोग्राफीचा पैसा भरू शकतात असं?
एम ओ यू करता येतं सोनोग्राफीसाठी. प्रायव्हेटचे जे आहे त्यांच्यासोबत एम ओ यू करता येतं, पण आपल्याकडे दोन मशीन आहे म्हणून आमचा प्रयत्न येत आहे की आपण डॉक्टर तिकडे बोलू, जेणेकरून जास्त सोनोग्राफी होईल, गरोदर माता आणि बाकीची पण होईल असं.
डॉक्टर, हा मुद्दा तालुका वैद्यकीय अधिकारीचे संबंधित सुद्धा आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या कासामध्ये सुद्धा सोनोग्राफी मशीन नाही ना? मशीन आहे, डॉक्टर नाही. बर, म्हणजे कॉटेजला पण मशीन आहे, डॉक्टर नाही. तवाला तिथे मशीन नाही, डॉक्टर नाही, आणि कुठल्याही पी एच सी मध्ये नियमाप्रमाणे नाहीच. म्हणजे सरकारी सेवेमध्ये आपला तालुक्यामध्ये सरकारी दवाखान्यामार्फत, सरकारी यंत्रणेमार्फत एक पण मशीन आणि डॉक्टर सहित मशीन कुठे पण नाही आपल्या तालुक्यामध्ये. समजलं? बरं, माता मृत्यू झाली, मग अपेक्षा आहे की आपण स्वतः जाय जायचं आणि स्वतः आपण हा सोनोग्राफी करायचं.
फार चांगलं सरकारने केलं.
चिठ्ठ्या तुम्ही देतात. बरं, माझ्या माहितीप्रमाणे जव्हार तालुक्यामध्ये एमओयू आहे. तिथे जर बाहेर जायचं तर दोन ठिकाणी आहे, खाजगीमध्ये आहे डहाणू, सॉरी आपला जव्हारमध्ये, जिथे तुम्ही चिठ्ठ्या नेल्या मग तिथे फुकटनी तुमच्या सोनोग्राफी होते. डहाणूला तुम्ही लिहून देत होता आणि स्पर्शकडे लोक जात होते आणि तिथे मिळत. आता बंद का झालं?
तथं फुकटनी नाही मिळत होतं, पण अर्धा पर्स पैसे सरकार भरत होतं ना.
नाही नाही पण नाही, फुकटच मिळत होतं, अर्धा
नाही,
फुकट होत होतं.
सर्व फुकट होतं. मग आपल्या बाया त्या तीनशे तीनशे भरत होतं तर.
नाही तर प्रायव्हेट त्यांची चिठ्ठी मिळाली नसेल तर मग पैसे देतात, द्यावे लागतील त्यांना. पण जर संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपजिल्हा रुग्णालयाकडून जर चिठ्ठी मिळाली असेल तर तिथं फुकट होतं आणि ती एकच सोनोग्राफी होते. दोन पुन्हा करायची असेल तर ती पैसे देऊन करावी लागते.
खरी गोष्ट.
असं पहिली सोनोग्राफी
मग हे केव्हापासून बंद? एमओयू का कधी बंद झालं?
बंद असं आता झालेलं आहे, पण आता पुढचं तर सांगू शकत नाही, मी तरी नाही सांगू शकणार, कारण
तर कोण सांगू शकणार तर?
वरिष्ठ वरिष्ठ लेवलवरून जेव्हा होईल तेव्हा पुन्हा होईल चालू.
बघा चौधरी साहेब, माता मृत्यू येथे आपल्या तालुक्यामध्ये किती झालेले आहेत मागच्या एक महिन्यात?
या महिन्यामध्ये दोन आहे.
दोन झाल्या, ह्या महिन्यात दोन झाल्या. बरं, आणि माता मृत्यू संबंधी अनेक मिटिंगा झाल्या. बरं, आपल्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री पण मिटिंग बोलावली, तर त्याच्यामध्ये हे सोनोग्राफी होत नाही आणि सोनोग्राफी अपेक्षा.